मी बन्सीदादा डोके, क्रांती मोर्चाचा समन्वयक आहे. सकल मराठा जे म- नवी मुंबईचे आहेत त्यांचं समन्वयक आहे. आणि आता गे उद्या आपले Marataha Yodha आदरणीय मनोजदादा जरांगे हे नवी मुंबईमध्ये येत आहेत आणि नवी मुंबईमध्ये ते मुक्कामाला असल्यामुळे त्यांच्यासोबत तमाम महाराष्ट्रामधले करोडो लोक या नवी मुंबईमध्ये वास्तव्यास आहेत. आणि हे सगळं होत असताना आमची जबाबदारी ही आहे की त्या येणाऱ्या पाहुण्यांचं, येणाऱ्या मराठ्यांचं इथं स्वागत करणं, त्यांची जेवणाची, त्यांची राहण्याची, त्यांची खाण्याची, त्यांच्या आंघोळीची, त्यांच्या पिण्याची ही सगळी व्यवस्था करणं ह्या सकल मराठा बांधव मुंबईचे, नवी मुंबईचे जे आहेत त्यांनी करायचे आहे. आणि या सगळ्या कामामध्ये आमचे पोलीस प्रशासन असेल, सिडको प्रशासन असेल, हे ए पी एम सी प्रशासन असेल, हे खूप आमच्या खांद्याला खांदा लावून सहकार्याची भावना ठेवून आम्हाला मदत करत आहेत. आम्ही त्यांचं खरं म्हणजे आभार मानतो. फक्त एक विषय असा आहे की आम्हाला महानगरपालिकेकडून, स्थानिक महानगरपालिकेकडून आत्तापर्यंत कुठलंही ठोस असं मदतीचं आव आश्वासन मिळालेलं नाही आणि म्हणून आम्ही पुन्हा पुन्हा या महानगरपालिकेच्या पालिकेचे अधिकारी असतील, प्रशासन असेल, त्यांच्याशी संपर्कात आहोत. परंतु ज्या मूलभूत सुविधा आहेत, मग मोबाईल टॉयलेट्स असतील, पाण्याची व्यवस्था असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल किंवा अन्य कुठल्या गोष्टी असतील ज्या महानगरपालिकेने करायच्या असतात आणि त्यांच्यावरती ताण येणार नाही अशा ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा करायला सदरचं प्रशासन मान्य करत नाही. ही खेदाची गोष्ट आहे. आणि असं बोलत असताना ह्या आमच्यापर्यंत सरकारने कुठल्याही सूचना दिलेल्या नाहीत असं प्रशासनाकडून आम्हाला सांगितलं जात आहे.
नाही, एक करेक्ट नियोजन समितीमध्ये आहे आहेत हे ते जे काही उद्या माननीय जरांगे पाटील साहेब यायला लागले त्या ह्याच्यामध्ये. तर काल आमची संध्याकाळी जी बैठक झाली होती आयुक्त साहेबांसोबत, कारण एकतर बराच वेळ सुट्ट्या आल्यामुळे झालं होतं, त्यांनी जे आहे की आपल्याला स्वच्छतेची आणि पाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. आरोग्याची व्यवस्थेची त्यांनी जिम्मेदारी घेतलेली आहे. आरोग्य व्यवस्थेची जिम्मेदारी बऱ्याच कॉलेजेसने, हॉस्पिटल्सने घेतली, जसे एम जी एम आहेत किंवा बाकीचे प्रायव्हेट तेरणा आहे, बाकीच्यांनी सगळ्यांनी घेतलेली आहे. पण मेनली जे असतं की जे काही शहरामध्ये इतक्या लाख लाखोंच्या संख्येने लोक येणार आहेत, तर त्यामध्ये मेनली जे शौचालय वगैरे जे असतात, मोबाईल टॉयलेट्स, ते अवेलेबल करून देणं हे प्रशासनाचं काम आहे, तर ते त्यांच्याकडून होताना दिसत नाही. आमची परत एकदा त्यांना मागणी आहे की बाबा ह्यांनी ते शौचालय शौचालय महापालिकेच्या वतीने द्यायला पाहिजे, नाहीतर ग्रामीण भागातून येणारा जो एवढ्या लाखोंच्या संख्येने जो मॉब आहे तो जर रस्त्यावर इकडे तिकडे गेला तर शहरामध्ये प्रचंड दुर्गंधी किंवा घाण होऊ शकते. तर त्यामुळे टॉयलेट्स हे प्रशासनाने, महापालिका प्रशासनाने आपल्याला द्यायलाच पाहिजे, ही आमची त्यांना नम्र विनंती आहे. बाकीचं त्यांच्या पाण्याच्या बाबतीत वगैरे त्यांचं परि संपूर्ण सहकार्य आहे.
म्हणजे स्वच्छतेबाबत वगैरे त्यांनी त्यांचे जे आहेत सफाई कामगार वगैरे तेही देण्याचं कबूल केलेलं आहे. पण आता जे आहे हे कारण काय मैदानाची मागणी मागणी केली होती त्या बाबतीत त्यांनी आणखी आम्हाला काही सहकार्य केलेलं नाही, तेवढं नक्की आहे. तर आम्ही त्यांना परत एक हे करतोय की बाबा जिथे काही महत्त्वाचे कार्यक्रम नाहीत किंवा जिथे काही फक्त सामने आहेत क्रिकेटचे वगैरे सामने, तर ते बंद ठेवावे. त्यामुळे आम्हाला वाहनाची पार्किंग करण्यासाठी वगैरे जसे तांडेल मैदान वगैरे तर ते सोपं जाईल. आणि प्रशासनाने, महापालिका प्रशासनाने टॉयलेट्स हे आम्हाला मुबलक प्रमाणात उपलब्ध करून द्यायलाच पाहिजे. हजारोच्या संख्येने त्यांनी टॉयलेट्स उपलब्ध करून घ्या. आणि आम्ही काही खूप दिवसाची मागणी करत नाही, फक्त एक दिवसाचा प्रश्न आहे. एक वेळेस आंघोळीसाठी पाण्याचं जर थोडंसं झालं तर थांबू शकतो माणूस, पण शौच किंवा प्रातिविधी केल्याशिवाय माणूस थांबू शकत नाही. बाकी आमची तयारी जी आहे ते प्रचंड प्रमाणात आहे. प्रत्येक नोडमधून प्रत्येक घरातील बांधव, सर्व समाजातील लोकही आम्हाला मदत करत आहे, असं नाही की आम्ही म्हणत आहे. मार्केटमध्ये जे एफ एम सी मार्केट प्रशासनाने आम्हाला पहिल्या दिवसापासून मदत केलेली आहे, त्यांच्या जीवावरतीच आमचा हा हे झालेला आहे. कारण बाकी इतर प्रशासनात सुट्ट्या आल्यामुळं त्यांचं सहकार्य थोडंसं हे होतं. पोलीस प्रशासन पहिल्यापासून आमच्या मदतीत आहे. आणि सर्वात मोठी जी जबाबदारी आहे ते एफ एम सी मार्केटच्या सर्व व्यापारी संघटना असतील, माथाडी कामगार आहे आमचा आणि बांधव आहेत, ह्या सगळ्यांनी उचललेली आहे. आणि त्यामुळं प्रचंड प्रमाणात हे होतं, लोक उत्सुक आहेत. पण फक्त महापालिकेने आम्हाला ते थोडेसे शौचालय आणि पाण्याची जागोजागी व्यवस्था करून द्यावी ही आमची त्यांना नम्र विनंती आहे.
हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें हमारी न्यू वीडियो सबसे पहले देखने के लिए।